एपीआय सतीश गवई यांना तळाचा प्रभारी चार्ज तर रामचंद्र बांगारे व निलेश पाटील यांची हवालदार पदी पदोन्नती. वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे व पोलीस सहकाऱ्यांनी केले कौतुक. एकता न्यूज पेण प्रतिनिधी किरण बांधणकर. वडखळ पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गवई यांची नुकतीच तळा येथील पोलीस स्टेशन येथे प्रभारी अधिकारी पदावर बदली झाल्याने तसेच वडखळ पोलीस ठाण्यातील दोन अंमलदार पोलीस नाईक रामचंद्र बांगारे व पोलीस नाईक निलेश पाटील यांची पोलीस हवालदार पदावर पदोन्नती झाल्याने पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी व पोलीस कर्मचारी सहकाऱ्यांनी त्यांना पुढील सेवेसाठी शुभेच्छा देत कौतुक केले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करून फीत लावण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गवई यांची काम करण्याची पद्धत चांगली असून त्यांना कायद्याचे उत्तम ज्ञान आहे. त्यांनी बदलीच्या तळा पोलीस ठाण्यात ही आपल्या सेवेचा असाच चांगला ठसा उमटवावा. तसेच पदोन्नती झालेल्या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांनी पुढील पदावर चांगले काम करावे, असे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी कौतुक करत शुभेच्छा दिल्या. तर पोलीस निरीक्षक पांढरे, पोलीस उपनिरीक्षक अभिजित पाटील, सहाय्यक फौजदार नरेश थळकर, RD Mhatre, Sonawale, police हवालदार अमोल म्हात्रे, प्रशांत देसाई, महिला पोलीस हवालदार रेखा कांबळे आदी पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय वडखळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री प्रसाद पांढरे सर आणि कार्यक्रमाला आज काय होतं, सत्कार मूर्ती पोलीस हवालदार बांगारे आणि निलेश पाटील यांच्या पदोन्नती झाल्याबद्दल हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तसेच माझा निरोप समारंभ त्या ठिकाणी देण्यात येत आहे. निरोप समारंभ आज देण्यात येत आहे की सरांनी जे प्रयत्न केले होते की माझ्या इंटर्नशिपसाठी सरांनी मला फोर्स करून पाठवलं, सर्व गोष्टी करून घेतल्या, त्याच्यामुळे झालं. अमोल म्हात्रे आहे, सहकर बाप्पू आहे, RD आहे, बांगारे आहे, प्रशांत आहे, त्याच्यानंतर पाटील साहेब स्वतः आहेत, हे आहेत, सोनावळे बाप्पू आहेत. आणि सर्वांनी प्रत्येक जणांनी प्रत्येक स्टेपवरती कुठेतरी मला प्रोत्साहन दिलं होतं, त्याच्यामुळे मी तिथपर्यंत पोहोचून ते काम करू शकलो. नाहीतर परत एकदा वडखळ पोलीस स्टेशनलाच मला एक दुय्यम अधिकारी म्हणून हे करायला लागलं होतं. एक सांगायची गोष्ट म्हणून सरांकडे मी आजपर्यंत म्हणजे माझ्याकडे जीवनात आलेले नारनवर सर, सुरेश नारनवर सर यांच्याकडून मी बरेच कामं शिकलो होतो. पण त्याच्याही पुढे जी कामं माझ्याकडून राहिली होती की जे मला शिकणं बाकी होतं की कसं पुढे जाऊन एकदम आपण सर्वांच्या पुढे जाऊन ते कामं करून पोलीस स्टेशन कसं एकदम नीट नेटकं ठेवावं, 100% कसा आकडा आणायचा ते सरांकडून शिकायला भेटलं. प्रतिबंधक कारवाई असो का कुठल्याही गोष्टीत असो दे, सरांनी प्रत्येक गोष्टीला आणि आलेल्या प्रत्येक व्यक्तींना त्यांनी अटेंड केलं. हे एक माझ्यासाठी नवीन गोष्ट आहे, शिकण्यासाठी आहे की प्रत्येक गोष्ट ही प्रभारींनी स्वतःच हँडल केली पाहिजे, हे मला त्यांच्यातून सरांमधलं.
आणि पुढील याप्रमाणेच मी काम करून, सरांच्या प्रमाणेच काम करून, त्याचे नारनवर सर आमचे होते, त्यांच्याकडे त्यांनी जे कामाची पद्धत होती ती बारीक बारीक गोष्टी लिहून ठेवायच्या, तर त्या पद्धतीने काम करून मी नक्कीच करेन. आणि
गवई सरांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. जे एक दुय्यम अधिकारी आपल्यासोबत असते, जवळजवळ 3 महिने सरांचा सहवास लाभला. आम्हाला असं वाटत होतं की आणखीन सरांचा सहवास लाभला असता तर खूप काही सरांच्याकडून शिकायला मिळालं असतं. सरांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर पहिली गोष्ट म्हणजे सरांचा स्वभाव हा एकदम उत्साही आहे. म्हणजे कायम त्यांच्या चेहऱ्यावरती कधीच असं टेन्शन किंवा कसलंही प्रेशर नसतं. कायम सर सर्वांना आप्पा आप्पा म्हणून हाक मारतात. आता आप्पा हा शब्द आहे तो सगळ्यांच्या लक्षामध्ये राहील. म्हणजे ज्या ज्यावेळी कुणाला हा शब्द वापरला जाईल, सरांची नक्की आठवण येणार. सर नेहमी उत्साही असणार, कामामध्ये सुद्धा उत्साही कायम. अलिबाग वडखळ पोलीस स्टेशनला असताना 2-3 कामामध्ये सरांचं खूप सहकार्य लाभलं, सरांचं खूप मार्गदर्शन भेटलं. सरांच्या अनुपस्थितीमध्ये सर ज्यावेळी नसतील त्यावेळी सरांचं मार्गदर्शन भेटायचं आम्हाला आणि सरांच्याकडून खूप खूप काही शिकण्यासारखं आहे. आणि सरांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.